आदर्शमध्ये मुख्य आरोपी असलेल्या पवन आधाळे याने परस्पर जमीन खरेदी विक्री करून पैसे लाटल्यामुळे ठेवीदारांना पैसे परत मिळण्यात अडथळा येणार असून राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या स्वीय सहाय्यकानेच आदर्श पतसंस्थेसंबंधित असलेल्या जमिनी खरेदी विक्रीचा व्यवहार करून पैसे लाटले, त्यामुळे ठेवीदारांना पैसे परत कसे मिळणार असा प्रश्न घेऊन उद्या जिल्हाधिकारी कार्यालय तसेच पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये जाब विचारणार असल्याचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सांगितलंय. पाहुयात.
हे जमीन हे जमीन हे प्रॉपर्टी कोणाची होती? तर हे बँक मॅनेजर होते यशस्विनीचे. विकण्यात कोणाला आली? तर आपले आदरणीय मंत्री साहेब आहे अतुल सावे साहेब, सहकार मंत्री, ज्यांची जबाबदारी होती हे गोरगरीब लोकांसाठी उभे राहायचे आणि त्यांचे पैसे परत करायचे, तर त्यांचे पीए आहे उल्हास कैलास साळवे, त्यांनी हे विकत घेतली. आता का विकत घेतली, कधी विकत घेतली आणि कोणत्या आधारावर विकत घेतली? तर तहसीलदार साहेबांनी एक ऑर्डर पास केलं आणि त्या ऑर्डरमध्ये त्यांनी सांगितलं की साहेब, आम्हाला जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे, विशेष तपास पथक जे एस I T से एस I T चे जे स्थापित करण्यात आली होती, हे सगळं फायनान्शियल फ्रॉड यशस्विनी आणि आदर्शच्या बाबतीत, त्यांनी आम्हाला पत्र देऊन हे सांगितलेले आहे, सदर पत्रा आधारे कळविले की श्री गणेश नानासाहेब शिंदे हे गुन्ह्यात आरोपी नाहीत. हे कोणी म्हटतं की ज्यांनी एफ आय आर रजिस्टर केले ते तहसीलदार साहेबांना पत्र पाठवले आणि सांगितलं की बाबा हे आरोपी नाही आहे, आणि आमच्याकडे मग ते एफ आय आर जे आहे त्याच्यामध्ये हेच नाव आहे आणि आजपर्यंत तो फरार आहे, तो एब्सकॉन्डिंग आहे, मग कोणत्या आधारावर हे प्रॉपर्टी विकण्यात आलेली आहे? प्रश्न हे होतो की हे सगळे लोक हिअरिंगसाठी कलेक्टर ऑफिस पर्यंत येऊ शकतं, मग ते पवन अधालेला अरेस्ट का करण्यात आलेले नाही आहे? हा, तहसीलदार साहेबांनी पोलिसांनाही सांगितलं होतं एक पत्र देऊन की तुम्ही आमच्या हिअरिंग मध्ये या, नाही तर आम्ही वन साइडेड निर्णय घेऊ करके, असं पत्र त्यांनी पोलिसांना, याचा अर्थ की पोलीसही आले असेल. मग पोलिसांच्या समोर हे सगळं चाललेलं आहे आणि राहतपट्टी तांडाची जे प्रॉपर्टी आहे ते पाच लोकांनी विकत घेतलेली आहे पवन आधाने करून. त्याच्यामध्ये एक जे आहे पोलीसवाल्याचा मुलगा आहे, ठीक आहे, घेऊ शकतो तुम्ही, हा, असं नाही आहे. एक कमिशनर आणि कलेक्टर साहेबांकडून विचारू इच्छितो की आता आम्ही जाऊ कुठे, की हे सगळे जे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आलेले आहे ते कुणाच्याकडे आम्ही जाऊ? की तुमचा पोलीस ऑफिसर म्हणतो की मी आरोपी आहेच नाही, अरे तुम्हीच एफ आय आर रजिस्टर केले, मी नाही केलेले आहे, मला तर माहितच नाही होतं.
तर कुठेतरी आज जे आरोपी मागच्या सव्वा वर्षापासून जेलमध्ये आम्ही ठेवले होतो, आता कोर्टामुळे ते बाहेर येत आहे, त्यांना बेलवर बाहेर येत आहे. सगळं म्हणजे आत असताना हे सगळं प्रकरण सुरू आहे, मग बाहेर पडल्यानंतर काय होणार आहे, हे लोकांचे पैसे मिळणार का नाही मिळणार, याचा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. म्हणून उद्या आम्ही निर्णय घेतलेला आहे की उद्या आम्ही काही ठराविक ठेवीदारांना घेऊन कलेक्टर साहेबांना जाऊन हे पत्र दाखवणार आहे, हे सगळे डॉक्युमेंट देणार आहे आणि प्रामाणिकपणे ते काम करत असेल तर त्यांनी पोलिसांना आदेशित करावे की तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी यांच्या विरोधात एफ आय आर दर्ज करा आणि पोलिसांनीही उत्तर द्यावा की कोणत्या आधारावर तुम्ही तहसीलदारांना पत्र दिले होते की बाबा हे माणूस जे आहे हे हे आरोपी नाही आहे, मग एफ आय आर मध्ये तुम्ही नाव कशामुळे घेतलं होतं, क्लीन चिट कशामुळे एका महिन्यामध्ये देण्यात आली. तर हे अनेक प्रश्न आहे याच्या ज्याच्या बाबतीत आम्ही पोलीस कमिशनर आणि कलेक्टर साहेबांना हे विचारणार आहे.